मन असता पवित्र सदाकाळ वाचावे श्री गुरुचरित्र. सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमस्कार, मी तेजश्री आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. स्वामींच्या आशीर्वादाने तुमचा प्रत्येक दिवस सुखाचा समाधानाचा जावो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर वीस ते सव्वीस एप्रिल आपला स्वामी समर्थ महाराजांचा पुण्यतिथी सप्ताह आहे. तर यानिमित्त आपल्या सगळ्यांना गुरुचरित्र पारायणाला बसायचं आहे. आता जे केंद्रात बसणार असतील त्यांच्यासाठी वेगळी मांडणी करायची आवश्यकता नाही. तिथे पा जाताना घरातून पाठ, चौरंग, ग्रंथ झाकण्यासाठी एक वस्त्र, उदबत्ती, फूल आणि जपमाळ हे घेऊन जायचं असतं. आता घरी जे गुरुचरित्र पारायणाच्या सप्ताहाला बसणार असतील तर त्यांच्यासाठी आजचा हा गुरुचरित्र पारायणाची मांडणी कशी असावी, काय काय मांडायचं असतं, तर ते आजच्या व्हिडिओतून आपण पाहणार आहोत. तर हा गुरुचरित्र ग्रंथ दिंडोरी प्रणित आहे. तर मूळ गुरुचरित्र महिलांनी वाचायचं नसतं, मी अनेक व्हिडिओंमध्ये सांगितलेलं आहे. तर हे म प्राकृत मराठी आहे आणि हे महिलांनी वाचलं तरी चालतं. तर हे आपल्या स्वामी समर्थ दिंडोरी प्रणित केंद्रात तुम्हाला मिळून जाईल. तर हा ग्रंथ तुम्हाला तिथून घ्यायचा आहे. स्वतःचा ग्रंथ असावा नेहमी वाचनासाठी. तर आता वीस ते सव्वीस एप्रिल आपल्याला पारायणाला बसायचं आहे. तर तुम्हाला मांडणी त्या दिवशी सकाळी लवकर उठून तेथील जागा स्वच्छ करून, गोमूत्र घरात संपूर्ण शिंपडून, जागा स्वच्छ करून चौरंग वगैरे मांडून घ्यायचं आहे. चौरंगाखाली छोटंसं स्वस्तिक काढायचं आहे आणि नंतर पूजा मांडणीला सुरुवात करायची आहे. देवपूजन दररोजचं करून घ्यायचं आहे आणि पूजा मांडणी सुरुवात करायची आहे. आता हा ग्रंथ आपल्याला हवा, तर आता या पद्धतीने तुमची पूजा मांडणी असावी. तर मी इथे करून संपूर्ण दाखवलेली आहे. तर तुमच्याकडे स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती असेल, फोटो असेल किंवा छोटासा फोटो असला दत्त महाराजांचा, स्वामींचा, तर तो तुम्हाला मांडायचा आहे. एक चौरंग घ्या, चौरंगावरती पिवळं लाल वस्त्र अंथरायचं आहे जे असेल ते, आणि तिथे दत्त महाराजांचं आणि स्वामींचा फोटो किंवा मूर्ती स्थापन करायची आहे. मूर्तीला अभिषेक घालून घ्या किंवा फोटो स्वच्छ पुसून घ्या. गुलाबजलाने वगैरे अष्टगंध लावून फोटोची षोडोपचारे पूजन करून ठेवून घ्यायचा. त्यानंतर स्वामींच्या उजव्या हाताला, आपल्या डाव्या हाताला किंवा याही बाजूला मांडला तरी चालतो, पण मी नेहमी याच बाजूला ठेवते, स्वामींच्या उजव्या हाताला. तर कलश, कलशाखाली अक्षदा ठेवायच्या आहेत. कलशाला पाच बोटं ओढायची आहेत. त्यानंतर पाणी पूर्ण भरून ठेवायचं. हा कलश आपल्याला सात दिवस हलवायचा नसतो. तर पाणी भरून ठेवायचं. यामध्ये आंब्याची किंवा नागवेलीची खाऊची पानं मांडायची पाच, हळद, कुंकू, अक्षदा, फूल, एक रुपयाचं नाणं आणि सुपारी. आता बऱ्याच जण नाणं टाकतात किंवा टाकत नाहीत, तर टाकायचं आहे. आणि त्यानंतर नारळ ठेवायचं आहे, श्रीफळ. आता ज्यांची जुनी पारायणं चालू असतील त्यांनी सलग सात पारायणांचा संकल्प केला असेल तर त्यांनी एकच नारळ सात पारायणांपर्यंत ठेवावा किंवा नवीन नारळ घेतलात आणि जुना नारळ घरात प्रसाद म्हणून खाल्लात तरीही चालू शकतो. नवीन नारळ घ्यायचा आहे आणि तो कलशावरती स्थापन करायचा आहे आणि कलशाला प्रार्थना करायची आहे की हे मी पारायण करत आहे आणि हे निर्विघ्नपणे पूर्ण करून घ्यावं. वरुण देवतेचं हे प्रतीक म्हणून आपण कलश स्थापन करत असतो किंवा मांगल्याचं प्रतीक म्हणून. त्यानंतर कलश स्थापना झाल्यानंतर विड्याचं पान घ्यायचं आहे. दोन जोड विड्याची पानं घ्यायची आहेत आणि त्यावरती त्यावरती अक्षदा, एक रुपया आणि सुपारी ठेवायची आहे. देठ देवांकडे करायचं व पानाचा निमुळता भाग आपल्याकडे करायचा. त्यावर हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करायच्या आणि पानाचा विडा तुम्हाला ठेवून घ्यायचा आहे. तर हा आपण पारायणाला बसणार आहोत. आपण पहिल्यांदा प्रथम संकल्प करतो, त्यानंतर हा विड्याचं पान ठेवून घ्यायचं आहे. जपमाळ आपल्याला लागते, यासाठी जपमाळ इथे ठेवायची आहे. विष्णू सहस्त्रनाम आपल्याला लागतंच पारायण झाल्यानंतर, यासाठी ग्रंथ इथे ठेवून घ्यायचा आहे. खडीसाखरेचा नैवेद्य, फळाचा नैवेद्य जे असेल तर तोही तुम्हाला ठेवून घ्यायचा आहे. समई लावून घ्यायची आहे किंवा दिवा लावून घ्यायचा आहे. संपूर्ण सात दिवस आपलं जेव्हा पारायण चालू असतं बघा, संपूर्ण सात दिवस घरात अखंड दिवा चालू असावा. महाराज या सात दिवसात दत्त महाराज स्वतः एकदा तरी आपल्या घरातून येऊन जातात असं म्हटलं जातं. त्यामुळे या सात दिवसात अखंड दिवा चालू ठेवायचा आहे. त्या पद्धतीने तुम्ही दिवा दिवा घ्या, समई घ्या आणि ती तेलाचा लावणार असेल तर देवांच्या डाव्या बाजूला लावायचा असतो, त्यामुळे डाव्या बाजूला लावून घ्यायचा आहे. तर या पद्धतीने कलश स्थापना करून घ्यायचा, फोटो घ्यायचा, फोटो दररोजच्या दररोज पुसायचा, फुलं बदलायची आहेत, बाकी कलश वगैरे हलवायचा नाही. तर या पद्धतीने मांडणी वरती करून घ्यायची. त्यानंतर आता तुमच्या पाटावरती जागा असेल, ग्रंथ गुरुचरित्र मोठा आहे, जर जागा असेल तर तिथेच तुम्ही ठेवू शकता, पण ग्रंथ मोठा असल्यामुळे तिथे ठेवता येत नाही. यासाठी सेपरेट खाली पाट मांडा आणि पाटावरती ग्रंथ ठेवायचा आहे. आता हाही ग्रंथ आपण जेव्हा मांडतो तेव्हा तो सात दिवस उचलायचा नसतो. सप्ताह जोपर्यंत पूर्ण होत नाही, आपले पारायणची सांगता, नैवेद्य आरती झाल्यानंतर ग्रंथाला दत्त महाराजांना नैवेद्य दाखवल्याशिवाय ग्रंथ हलवायचा नाही. बघा, सव्वीस तारखेला पुण्यतिथी दिवशी आपली सकाळची साडेदहाची आरती होईल, त्यानंतर ग्रंथांना नैवेद्य दाखवला जाईल, त्यानंतर तुम्हाला ग्रंथ हलवायचा आहे. सप्ताह काळात जे नियम सांगितलेले आहेत, ब्रह्मचर्य, मांसाहार, परान्न, काळं वस्त्र, हे सगळं नियम पाळूनच तुम्हाला गुरुचरित्र पारायणाला बसायचं आहे. दुसऱ्याच्या घरी जायचं नाही, जिथे सुतक असेल, विटाळ असेल अशाही घरी जायचं नसतं. तर हे नियम मी यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण सांगितलेले आहेत. तर या पद्धतीने नियम पाळून तुम्ही पारायणाला बसा. साधी सोपी मांडणी आहे, या पद्धतीने मांडणी करायची आहे. दत्त महाराजांचा स्वामींचा जो फोटो असेल तो मांडणी करायचा आहे. तर या ठिकाणी बरोबर त्याच्याच खाली एक पाट घ्या, त्यावरती वस्त्र अंथरून गुरुचरित्र ग्रंथ ठेवून घ्या. दररोज गुरुचरित्र ग्रंथाला सुद्धा धूप दीप दाखवून घ्यायचं, अक्षदा फूल वाहून घ्यायचं, अष्टगंध लावून घ्यायचा, कारण की ग्रंथ हाच गुरु समजून आपल्याला या सात दिवसात वाचन करायचं असतं. वाचन झाल्यानंतर तुम्हाला ग्रंथ नेहमी झाकून ठेवायचा आहे आणि सकाळी पहाटे तीन ते दुपारी चारपर्यंत वाचन करायचं, दुपारी बारा ते साडेबारा या वेळेत वाचन करायचं नाही.
झाकून ठेवलेला ग्रंथ झाकून ठेवायचा आणि सकाळची साडेदहाची नैवेद्य आरती आणि सायंकाळची साडेसहाची नैवेद्य आरतीसुद्धा घरात करायची. आणि दोन्हीही वेळेस तुम्ही जे काही खाणार आहात, आता बघा कांदा लसूण विरहित आपण जेवण खात असतो या सात दिवसात, तर तो नैवेद्य जो तुम्ही खाणार असाल तोच नैवेद्य ग्रंथाला दाखवायचा. चहा घेणार असाल चहाही सकाळचा ग्रंथाला दाखवायचा आणि त्यानंतर आपण ग्रहण करायचा. दोन्ही वेळेसची आरती करून घ्यायची आहे. आता बघा सकाळचं जर तुम्ही भाजी एकदाच बनवून ठेवली आणि संध्याकाळी ती शिळ दाखवू शकत नाही तर संध्याकाळी तुम्ही फक्त दुधाचा किंवा फक्त फळाचा नैवेद्य जरी ग्रंथाला दाखवलात तरी चालू शकतं. जी कोणती भाजी बनवाल म्हणजे बटाटा, भेंडी किंवा बाकीच्या सगळ्या भाज्या, पालकची भाजी असेल किंवा दूध साखर असेल तर तो नैवेद्य तुम्ही ग्रंथाला दाखवायचा. चपाती खाणार असाल तर सात दिवस चपातीची खायची, ज्वारीची भाकरी खाणार असाल तर सात दिवस ज्वारीचीच भाकरी फक्त खायची, म्हणजे एक धान्य खायचं असतं, चामड्याची कोणतीही वस्तू वापरायची नसती. तर या पद्धतीने गुरुचरित्र ग्रंथ पारायणाची मांडणी करून घ्यायची असते. त्यानंतर दत्त महाराजांना दररोज एक कलश म्हणजे एक तांब्या भरून पाणी इथे भरून ठेवा. आता तुमच्याकडे छोटासा कलश असेल तर तो छोटासा कलश तुम्ही मांडून ठेवा, पण मी असा मोठा तांब्या बघा आपण जेव्हा पारायणाला वाचनाला सुरुवात करतो, सकाळी तुम्ही पहाटे वाचन करणार असाल तर सकाळी पहाटे उठून करा, शांततेत अतिशय सुंदर वाचन होतं. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. तर सकाळी वाचन करा आणि आपण जेव्हा वाचनाला बसतो तेव्हा दत्त महाराजांना सुद्धा एक आसन टाकायचं. आता तुम्ही पाट ठेवा, एक आसन किंवा चटई छोटीशी ठेवू शकता, पण ते स्वच्छ असावं, धुतलेलं असावं आणि ते आसन त्यांच्यासाठीच ठेवायचं. आणि त्याच्यावरती आसनावरती सुद्धा हळद, कुंकू, अक्षदा आणि फुलं ठेवायचं. असं म्हटलं जातं की जेव्हा आपण गुरुचरित्र पारायणाचं वाचन करत असतो तेव्हा दत्त महाराज एकदा तरी आपल्या घरातून येऊन जातात. त्यासाठी त्यांना आसन ठेवायचं, एक कलश भरून ठेवायचा म्हणजे तांब्या भरून ठेवायचा छोटासा, आणि त्यातलं पाणी आपण कुटुंबातील दुसऱ्या दिवशी सगळ्यांनी थोडं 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 प्यायचं, ते चांगलं असतं. आणि त्यात तुळशीपत्र एक टाकून ठेवायचं, नैवेद्य जो करेल तो महाराजांना सुद्धा दाखवायचा. बाकी वेगळी अशी काहीच मांडणी नाही. घरी जे कोणी बसणार असतील तर त्यांच्यासाठीही पारायणाची मांडणी मी दाखवलेली आहे. तर या पद्धतीने पारायण पारायणाची मांडणी करा. यथाशक्ती यथाभक्ती करते करविते शेवट महाराज आहेत. आपण सांगणारे किंवा आपण सेवेकरी आहोत, सेवा करवून घेणं हे महाराजांच्या हाती आहे. महाराज खूप परीक्षा बघतात. जेव्हा आपण सेवा करत असतो तेव्हा अनेक अडचणी आपल्यासमोर येतात, पण सेवाही करवून घेणारे तेच असतात. त्यामुळे येणाऱ्या अडचणींना सामोरं जायचं, मन शांत ठेवायचं, स्थिर ठेवायचं. अशा वेळेस जांभळी येणे, झोप येणे असा बराच प्रकार होतो. आळस येणे, वाच वाचू वाटत नाही बसल्यानंतर, कारण की गुरुचरित्र ग्रंथ हा तेवढाच प्रभावी आहे. काम पाचवा वेद मानला जातो आणि आपल्या घरात खूप निगेटिव्हिटी असते की घरात, आणि आपल्या घरातील नकारात्मकता बाहेर जाण्यासाठी किंवा घरातली गृहपीडा असेल, काही बाहेरचा दोष असेल तर तो हळूहळू तो ज्या वाईट शक्ती असतात किंवा निगेटिव्हिटी असते ते आपल्याला ग्रंथ वाचन करून देत नाहीत. आपल्याकडून सेवा पूर्ण होऊ नये यासाठी खूप प्रयत्न चालू असतो, पण सेवा आपण करायची आहे, व्यवस्थित पूर्ण करून घ्यायची आहे, नियम पाळून सेवा करायची आहे. आणि महिलांनी साडी घालूनच ग्रंथ वाचन करा, पुरुषांनी सोहळं घालून करा, नाईट पॅन्ट, टी शर्ट असं काहीही घालून करू नका, कारण की जे नियम आपले केलेले आहेत त्याच नियमांचं पालन करूनच तुम्हाला गुरुचरित्र पारायण करायचं आहे. गादीवरती बसणे, सोफ्यावरती बसणे की अशा गोष्टी करू नका, गादीवरती झोपू नका. आता बघा, आणि ज्यांना खरंच पारायण होत नाही त्यांनी प्रहर आणि याग या सेवेमध्ये भाग घ्या. बघा, वर्षातून दोनदा म्हणजे वर्षातून दोनदाच प्रहर आणि याग सेवा होतात, एक दत्त जयंतीला आणि एक स्वामी पुण्यतिथीला. बघा, ज्यांना महिलांना मासिक धर्म येणार आहे, कुणाला घरात विटाळ येणार आहे, अशांनी काय करा, प्रहर आणि सेवामध्ये महिलांना खरंच काही अडचणी असतील की मासिक धर्मामुळे सप्ताहाला बसता येणार नाही, पण त्या प्रहर आणि याग या सेवेत भाग घेऊ शकतात, तर त्या महिलांनी अवश्य प्रहर आणि याग या सेवेमध्ये भाग घ्यायचा आहे. का तर बघा, प्रहर ही सेवा इतकी प्रभावी आहे. सकाळी म्हणजे चोवीस तास प्रहर आणि याग सेवा चालू असते. म्हणजे आता वीस तारखेला जेव्हा सकाळ होम हवन चालू होईल त्यापासून पुण्यतिथीपर्यंत सकाळच्या साडेदहाच्या आरतीपर्यंत या सेवा चालू असतात. प्रहर म्हणजे काय, याग म्हणजे काय ते तुम्हाला थोडक्यात सांगते. बघा, प्रहर म्हणजे काय तर अखंड नाम जप यज्ञ सप्ताह असतो. म्हणजे दोन लोक अखंड श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा जप करत असतात, एक स्त्री आणि एक पुरुष या पद्धतीने. आणि संध्याकाळचे रात्रीचे फक्त पुरुष लोक ही सगळी सेवा करतात आणि दिवसभर स्त्रिया करत असतात. तर त्यामध्ये दोन वीणावादन, दोन स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा जप आणि दोन स्वामी चरित्र ही सहा लोक अखंड नामजप चालू असतं. तर ज्यांना खरंच शक्य आहे त्यांनी या सेवेमध्ये भाग घ्या, कारण की प्रहर सेवा ही खूप प्रभावी आहे, अनुभवी आहे. आणि गुरुमाऊली असं म्हणतात की रात्री बारा ते पहाटे चार या वेळात महाराज स्वतः फ्रेममध्ये नसतात, तर ते भ्रमंती करत असतात. त्यामुळे ज्यांना खरंच ही लीला महाराजांची अनुभवायची आहे, महाराजांच्या लीला अनुभवायच्या असतील त्यांनी प्रहर या या सेवेमध्ये भाग घ्या. महिलांनी आता गणेश याग होतो तर आपल्या मुलांना गणेश यागांमध्ये पाठवा. जाताना दुर्वा, मोदक त्यांना पाठवावं. मुलांच्या बुद्धीमध्ये आमूलाग्र बदल होतो. गणेश यागामध्ये भाग घ्या. महिलांनी चंडी याग असतो तेव्हा संपूर्ण अलंकारांचं हवन हे होत असतं, तर महिलांनी त्याही सेवेमध्ये भाग घ्या. स्वामी याग असतो, गायत्री याग, गणेश गायत्री याग असतो, असे अनेक याग होतात. तर स मल्हारी याग, सगळ्या यागांमध्ये भाग घ्या, कारण की वर्षातून ही दोनदाच सेवा आपल्याला करता येते आणि ही सेवा खरंच तेवढी प्रभावी आहे. आपल्याकडून आपल्या कुळदेवतांची, कुळदेवीची सेवा होत असते, गणेश देवतांची सेवा होते, गुरूंची सेवा घडत असते. बघा, तुमचा ग्रह कितीही दोष असतो, पत्रिका कितीही खराब असो, तरीही या सेवा जेव्हा आपल्याकडून घडतात तेव्हा एक जरी व्यक्ती कुटुंबातील ही सेवा करत असेल तर संपूर्ण कुटुंबाला त्याचं पुण्य मिळत असतं.
त्यामुळे ज्यांना खरंच अगदी कळकळीची विनंती आहे, ज्यांना सेवेमध्ये सहभागी होता येईल त्यांनी प्रत्येकाने या सेवेमध्ये सामूहिक भाग घ्या. तर आजची एवढीच माहिती होती. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते.